आणि माजी पंचायत समिती सदस्य आणि इथे बसलेले सगळे मान्यवर, आज आपण ज्या प्रचारार्थ इथे जमलेलो आहोत किंवा जी मीटिंग आपण इथे भरवलेली आहे, ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. मला असं वाटतंय, जी निवडणूक लोक हातात घेतात, ग्रामस्थ हातात घेतात, त्या निवडणुकीच्या त्या उमेदवाराची विजयाकडे वाटचाल होत असते. हीच गावी तुम्ही या प्रत्येक गावातून जिथे जिथे आम्ही जातोय तिथे तिथे लोकांचा रिस्पॉन्स असा मिळतोय. 3-4 मुद्द्यांवरती विरोधक आले आपल्याकडे प्रचाराला. 3-4 मुद्दे आपल्याकडे आहेत जे महत्वाचे आहेत. मागच्या अनेक वर्षांपासून ज्या 2 कोटीच्या बाता नोकऱ्या देण्याच्या केलेल्या, आमच्या तरुणांनी प्रश्न विचारावे की त्या 2 कोटी नोकऱ्या कुठे गेल्या? आमच्या महिला सुरक्षितेचा प्रश्न कुठे गेला? बदलापूरमध्ये 2 चिमुरड्यांवरती जो अन्याय झाला त्या घटनेला कसं बाजूला केलं गेलं, तिथले आरोपी कोण होते आणि ती घटना कशी दाबली गेली, हे सगळं कारस्थान ह्या राजकीय बीजेपीच्या सगळ्या पुढाऱ्यांनी केलेलं आहे. अरे तुम्ही अशा लोकांना उमेदवारी दिलेली आहे की ज्यांनी महिला अत्याचाराच्या घटना घडलेल्या आहेत, ज्यांनी महिलांवरती अन्याय केलेला आहे, अशांना तुम्ही उमेदवारी देता. आणि तुम्ही काय लाडकी बहीण म्हणता रे? त्या लाडक्या बहिणीला एकीकडे बळी घेता, घरादारांमधून बळी घेता त्या लाडक्या बहिणीचा, आणि दुसरीकडे त्याच बहिणीला लाडकी बहीण म्हणून निवडणुकीच्या तोंडावरती 1,500 रुपयाची भीक देता. नको आहे तुमची भीक. या समाजामध्ये महिलांनी प्रश्न विचारला पाहिजे, त्या तुमच्या भीकेला आम्ही बळी पडणार नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की ज्या शिक्षणाच्या व्यवस्थेचं वाटोळं या बीजेपी सरकारने लावलेलं आहे, त्या सरकारला प्रश्न विचारा. नवीन शैक्षणिक धोरणामुळे आमच्यावरती शिक्षण पैसे देऊन विकत घेण्याची वेळ आणलेली आहे, त्यामुळे या बीजेपी सरकारला हद्दपार करावं लागणार आहे. कारण जर शिक्षण नसेल तर माझ्यासारखी एका गावपाड्यातून आलेली मुलगी उच्च शिक्षणापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि तुमच्या समोर आज मांडते त्या या शिक्षण व्यवस्थेची दारं आम्हाला समाजाच्या माध्यमातून, सरकारी व्यवस्थेच्या माध्यमातून खुली होती म्हणूनच. आणि ते प्रश्न मांडण्यासाठी आज महाविकास आघाडीतले घटक पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातले पक्ष असतील, त्याचबरोबर शिवसेनेचा उद्धव बाळासाहेब गटातले सगळे कार्यकर्ते असतील आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून आम्ही जे काही काम करतो, हे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत. आघाडी म्हणून मुरबाड तालुक्यामध्ये सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून आम्ही किसानांनी ज्या 165 शेतकऱ्याचे बळी दिल्लीच्या सीमेवरती 600 शेतकऱ्यांचे बळी 4 कायदे 3 कायदे मागे घ्यावे म्हणून या बीजेपी सरकारने घेतलेले आहेत. त्या बीजेपी सरकारने ह्या शेतकऱ्यांना हद्दपार केलं पाहिजे. हा शेतकरी बाप आहे, त्यामुळे किसान सभेने निर्धार केलेला आहे, त्या शेतकरी माईबापाने निर्धार केलेला आहे की या आघाडीच्या उमेदवारांना सुभाषदादा पवार यांना आम्ही नक्कीच विधानसभेमध्ये शेतकऱ्यांचे, महिलांचे, युवकांचे आणि त्याचबरोबर तरुण वर्गांच्या प्रश्नांसाठी आपल्याला सुभाषदादांना विधानसभेमध्ये बसवायचं आहे. येत्या 20 तारखेला तुतारी वाजवून या मुरबाड तालुक्यातला इतिहास बदलायचा आहे. घाबरू नका, कोणाला बळी पडू नका, कोणाच्या धमक्यांना बळी पडू नका. अरे घाबरवणारे अनेक असतील, तुमची गुंडगिरी करत चालेल, त्या गुंडगिरीला कार्यकर्ता बळी पडणार नाही, कारण लोकशाहीची धुरा या सामान्य लोकांच्या हातात आहे, जी तुम्हाला 20 तारखेला तुतारीचा बटन दाबून दाखवायची आहे. एवढंच बोलून मी थांबते. पुढे कार्यक्रमासाठी.